आताची सर्वात मोठी आणि वेगवान घडामोडी आपण पाहत आहात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी आज सोलापूर येथे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन विठ्ठल कारखान्याच्या अडचणी सांगितल्या त्यातून विठ्ठल कारखाना वाचवण्यासाठी अभिजित पाटील वाटेल ते किंमत मोजण्यासाठी तयार आहेत अशी, अशी या ठिकाणी पाटील यांनी बोलताना सांगितले शेतकरी सभासद जगला पाहिजे व सभासदांच्या संसाराची राजकारण जोडून चालणार नाही अशी अभिजित पाटील यांनी भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहेत फडणवीस यांनी लवकरच यातून मार्ग काढू असा शब्द दिल्याचे अभिजित पाटील यांनी सांगितले आहे मला त्या अडचणी आले मदत करावी अशी मी त्यांना विनंती केली विनंतीनुसार त्यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतली आहे आम्ही आपल्याला कशी मदत करू शकतात कारखान्याच्या दृष्टीनं त्यामुळे उद्या अभिजित पाटील यांचा भाजप प्रवेश होतो का हे ही औत्सुक्याचे ठरणार आहे कारखाना वाटला पाहिजे ही आमची भूमिका आणि कारखान्यासाठी मदत करतो की त्यांनी देखील शपर्श दिला कारण शेतकऱ्याचा विषय आहे त्यांना मी सगळं वस्तुस्थिती सांगितली ही साखळी जप्त झाली आहे कारखाना आणि उसाची बिलं देणे आहे आणि मग हा राज्य शेतकऱ्यांचा रोष आहे शेतकऱ्यांना मदत पुढं आहे त्याबाबत त्यांना बोललं नाही केलं त्यांनी सकारात्मक भूमिका घेते आणि नक्की त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशी मला अपेक्षा भाजप प्रवेशाच्या आठ घात नाही तसं काही त्यांनी त्याच्यावर चर्चा केली नाही त्यांनी फक्त आमची चर्चा कारखान्याला मदतीच्या बाबतीत झाली त्यांनी म्हणजे तुम्ही आम्हाला मदत करा आम्ही तुम्हाला मदत करू आम्ही म्हणलं त्याप्रमाणे आम्ही देखील सगळ्या सभा चर्चा केली सभासद्या ठिकाणी सकारात्मक आपण मदत करा आम्ही पण मदत करू ही नक्कीच आहे पण लोकसभेला मदत तुमच्याकडनं अपेक्षित आहे नक्की त्यांनी आम्हाला मदत करतात म्हणजे आपलं पण त्यांना मदत करणं काम आहे म्हणजे अभिजित पाटील वेळेला माडा आणि सोलापूर लोकसभेला भाजपला मदत होईल असं काम काय आता आम्ही त्यांच्याशी चर्चा झाली अंतिम टप्प्यात त्याचा आम्ही आता काही आमच्या आता चर्चा करून त्यांनी जी मदत आम्हाला त्या मार्ग केला त्याप्रमाणे निर्णय करून वैयक्तिक तुम्हाला काय वाटते मदत करायला हवी त्यांनी मदत केली तर लगेच वैयक्तिक मूळ मुद्दा असा आहे शेतकरी काहीतरी ठरवून ठरवूनच आलो की कारखान्याला मदत झाली पाहिजे त्यासाठी म्हणेल ती किंमत आम्ही मोजायला तयार आहोत मग हा तर काही फार मोठा विषय नाही दर पाच वर्षाला निवडणुका आणि एकदा जर कारखाना संपला शेतकऱ्याचा आयुष्यभराचं नुकसानीचा शब्द माझ्यावर येतो मदत खऱ्या अर्थानं आम्ही ह्या भूमिका घेतोय कारखान्याला मदत कोण करेल कसं करेल त्याप्रमाणे आम्ही त्या सकारात्मक